प्रवास भावगीतांचा याच्या फडके युगाच्या 4अ या उपविभागामध्ये रसिक श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत. भावगीतांची सुगम स्वररचना करून त्याला सुंदर चेहरा देणारे बाबूजी युगप्रवर्तकच होते. उत्तम कमावलेला आवाज, सुस्पष्ट शब्दोच्चार, सर्व सप्तकात लीलया फिरणारा आवाज, प्रत्येक स्वर व्यंजन याचा जाणीवपूर्वक उच्चार ही त्यांची बलस्थाने आहेत.
धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले, धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील तेथे बाळा पाजविले, धुंद येथ मी.
नाट्यसंगीतात बाबूजी फारसे रमले नाहीत. मुंबईचा जावई या चित्रपटातील हे गीत मात्र नाट्यसंगीताच्या अंगाने जाते.
प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, उचलून घेतले निजरती मी तुला, प्रथम तुझ पाहता. प्रथम तुझ पाहता.
काही चित्रपटांमध्ये बाबूजींनी सुंदर लावण्या दिलेल्या आहेत.
असेल कोठे रुतला काटा माझ्या तळपायात, लाडी गोडीनं तुम्ही फिरवता पाठीवर ते हात, याचा बोभाट होईल उद्या, मला लवकर घराकडे जाऊ द्या. अहो ओ सजना, दूर व्हा, दूर व्हा ना, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या. सजना, दूर व्हा, दूर व्हा ना, जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या.
उन्हात बसली ठरून सावली गुरा, नाही चिंता त्यांची तिने सांग पातुरा. चला दोघ मिळून चढू ते कडेवर, चढता चढता धरा हात की वाट नसे रुंद.
तर कशाला?
जाळी मंदी पिकली करवंद, जाळी मंदी पिकली करवंद, जाळी मंदी पिकली करवंद.
भावगीत गायन हे अभिनय नव्हे, तर त्यात अभिनयाची खोली आहे. भावगीत हे शब्दांच्या आणि सुरांच्या भावना असून ते ध्यानधारणेसारखे आहे. गीत ध्वनिमुद्रित करताना वातावरण शांत झाल्यावरच बाबूजी पुढे जात. शब्दांच्या स्वरोच्चारावर भाषाप्रेमी बाबूजींचा कटाक्ष होता. शहामृगातील श आणि षटकोनातील श यांचे उच्चार वेगळे येणे त्यांना नेहमी अपेक्षित असे.
कधी बहर कधी शिशिर, परंतु दोन्ही एक बहाणे. डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे. डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे, ओठावरले
गीतकारांनी लिहिलेले सहज शब्द, त्याला बाबूजींनी दिलेल्या वैविध्यपूर्ण चाली, त्यामुळे अशा गीतांचा अस्सलपणा टिकून राहतो आणि ती सामान्य माणसांच्या बऱ्यापैकी लक्षातही राहतात आणि गुणगुणली जातात. एकदा एक वाटसरू बांधावरून असेच एक गाणे म्हणत चाललेला होता. गावकऱ्यांना वाटले हा स्त्रियांची छेड काढतोय, म्हणून त्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही आठवण बाबूजींनी एका मुलाखतीत दिलेली आहे. ऐकूया ते गाणे.
रंगू बाजारला जाते जाऊ द्या, रंगू बाजारला जाते जाऊ द्या, दही चिक्काया नेते घेऊ द्या, दही चिक्काया नेते घेऊ द्या. रंगू बाजारला जाते, रंगू बाजारला जाते, रंगू बाजारला जाते जाऊ द्या, रंगू बाजारला जाते जाऊ द्या. रंगू डुलत डुलत चालते, गोऱ्या नाकात नथनी हालते.
हाक मारावी एकदा वाटते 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 राहू द्या.
बाजारला जाते जाऊ द्या, दही चिक्काया नेते नेऊ द्या, रंगू बाजारला जाते जाऊ द्या.
बाबूजींच्या एका मंचीय कार्यक्रमात विद्युत प्रवाह खंडित झाला. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी गाणे गातो, तुम्ही ऐकता. यामागील भावना पुरेसी आहे. माझे गाणे लोकांच्या भावना जागवतं, त्याला ध्वनिक्षेपकाची गरज नाही. ते गाणे हे गाणे नसून एक प्रकारे दान आहे, अशी त्यांची भावना होती. राजा परांजपे, ग. दी. माडगुळकर आणि सुधीर फडके यांनी एकापेक्षा एक असे सुंदर चित्रपट दिले. पेडगावचे शाणे, लाखाची गोष्ट, सुवासिनी, ऊन पाऊस, पुढचे पाऊल आणि मैलाचा दगड ठरलेले जगाच्या पाठीवर. जगाच्या पाठीवर या चित्रपटाची सोपी कथा आणि अतिशय सुंदर असलेली गाणी जग हे बंदीशाला, बाई मी विकत घेतला श्याम, नाच नाचुनी अति मी दमले, तुला पाहते रे, ही गाणीही खूपच गाजली. लोणावळ्याच्या बाजारामध्ये भर उन्हात एक पेटीवाला एका आंधळ्या मुलीला नाचायला लावून पैसे मिळवत होता. हे बघून अनेकांनी या गोष्टीवर तेथे टीका केली. त्यांना माहीत नव्हते की हे एका चित्रपटाचे चित्रीकरण चाललेले आहे. ऐकूया तेच हे गाणे. ह्या चित्रपटात बाबूजींनी अभिनयसुद्धा केलेला आहे.
नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम. आ
विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला. कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला.
ग. दी. माडगुळकर शब्दांचे संगीत तर बाबूजी संगीतातील शब्द होते. शब्दांचे सूर बनवून दोघांच्या सहभागाने भावगीतांचा सुवर्ण अध्याय लिहिला गेला. भावगीतांच्या मागे काही कथा आठवणी असतात, तर विशिष्ट भावगीत प्रत्येक रसिकासाठी त्याची स्वतःची वेगळी आठवण किंवा एखादा प्रसंग जागा करून त्याचा हळवा क्षण गहिरा करून टाकतात. ऐकूया पहाडी रागातील हे सुंदर गीत.
घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको हिंदोळा. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, झुलवू नको हिंदोळा.
शब्दांचा अर्थ गायल्याने ते गीत गायकाच्याच नव्हे तर श्रोत्यांच्या आत्म्यालाही स्पर्श करते असे बाबूजींचे मत होते. नारद मुनींच्यावरती गायलेले कदाचित हे एकमेव गीत असावे. ऐकूया.
नारदा मुनिवरा नारदा मुनिवरा तुझे मी गाता गौरव गीत रंगले हरिभजनी संगीत, रंगले हरिभजनी संगीत नारदा.
मी जेव्हा भावगीत गातो तेव्हा त्यात मी अभंग गातोय असं वाटतं, असं बाबूजी म्हणत असत. त्यामुळे त्यांची गाणी ही तात्विक आणि भावनिक दोन्ही पातळ्यांवर टिकून राहिली. पंडित भीमसेन जोशी यांच्या सहवासात राहून त्यांच्या बाजाने जाणारे हे बाबूजींनी गायलेले भक्तिगीत ऐकूया.
समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती. समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती. शांती दया सम सर्वाभूती. समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन.
बाबूजींना आपल्या सहवादकांबद्दल आदर होता. भावगीत हे कलाकाराच्या आत्म्याचे गीत आहे असे ते मानत असत. भावगीतांच्या बाजाने जाणारी चित्रपटगीते ही त्यातल्या कथांनाही रंग देतात. अशा अनेक बाबूजींच्या भावगीतांनी संगीताच्या सुवर्णकाळाचे सजीव दर्शनच घडविले.
एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
कारकिर्दीतील कळसाध्याय म्हणजे गीत रामायण.
बाबूजी आणि ग. दी. माडगुळकर यांचे गीत रामायणाचा अध्याय हा ईश्वरी संकेत व संगीत विश्वातील अढळ ध्रुवतारा आहे. आधुनिक वाल्मिकी अशी बिरुदावली मिळालेल्या ग. दी. माडगुळकरांच्या शब्दचित्रांना बाबूजींनी आपल्या संगीताने सजवून चंदनी चौकटीत बसवले आणि अद्भुत स्वरचित्रमाला तयार झाली. ही गीतमाला रसिकांच्या श्रद्धेचाच विषय झाला. 1 एप्रिल 55 ते 19 एप्रिल 56 अशी सुमारे एक वर्षापेक्षा जास्त अखंडपणे चाललेला एकमेव संगीत कार्यक्रम गीत रामायण. एकच कवी, एकच संगीतकार आणि पुणे आकाशवाणी ही त्रयी या ईश्वरीय संकेताचे साक्षीदार आहेत. या सादरीकरणात कधीही उशीर किंवा रद्दबातल होणे, पुढे मागे होणे असे बदल कधीही झाले नाहीत. ही गीतमाला लता मंगेशकर यांचेसह 19 दिग्गज गायक यांनी 56 गीते आणि 36 रागामध्ये गायलेली आहे. दर आठवड्यात शुक्रवार, शनिवार, रविवार असे एकूण 168 कार्यक्रम झाले. गीत रामायणाबद्दल अनेक आख्यायिका आणि किस्सेही सांगितले गेले. आकाशवाणीने काढलेल्या गीत रामायणाच्या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या. गीत रामायणाची अनेक भाषांमध्ये भाषांतरे झाली. बाबूजींसह अनेकांनी गीत रामायणांचे असंख्य मंचीय कार्यक्रम केलेले आहेत व अजूनही हे कार्यक्रम होतच आहेत. असा मोठा सन्मान मिळालेला हा एकमेव संगीत कार्यक्रम ठरावा. धार्मिक, साहित्यिक व सांस्कृतिक मूल्य असलेले अभूतपूर्व असे हे महाकाव्य आहे. मराठी संगीत व साहित्य विश्वात मानाचे व ऐतिहासिक स्थान असलेले गीत रामायण हे एक महाकाव्य आहे. ग. दी. माडगुळकर हे आकाशवाणीचे कल्पवृक्ष होते. त्यांच्यासमोर शब्द आणि प्रतिभा हात जोडून उभे असत आणि यातूनच संस्कारक्षम, भावपूर्ण आणि सहज समजणाऱ्या गीतरामायणाचा जन्म झाला. गीत रामायण हे संस्कार परंपरा जपणारे भारतीय संस्कृतीचे अमूल्य वरदान आहे. गीत रामायणात मूळ गायकांनी गायलेली गाणी सहज उपलब्ध झाली तर श्रोतांना त्याचा फार मोठा आनंदच होईल.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान, असा हा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान, असा हा एकच श्री हनुमान. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू या कपी जनता. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू या कपी जनता. उचल एकदा पदवा मनसा, घे विजयी उड्डाण, घे विजयी उड्डाण. रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी जाऊन, गा बाळानो श्री रामायण, गा बाळानो श्री रामायण, गा बाळानो श्री रामायण, गा बाळानो श्री रामायण.
नच स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा, नच स्वीकारा. नच स्वीकारा, नच स्वीकारा, नच स्वीकारा, नच स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. काय धनाचे मूल्य मुनिजना, काय धनाचे मूल्य मुनिजना, अवघ्या आशा श्रीरामार्पण, अवघ्या आशा श्रीरामार्पण. श्रीराम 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 श्रीराम.
भावगीतांच्या प्रवासातील फडके युगाला आपण या भागात पूर्णविराम देऊन पुढील पाचव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.